आहे अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेटीला एक तर मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला जातात म्हणजे न्यायमूर्ती आरोपींच्या भेटीला गेल्यात असं होतं कधी मी ऐकलं नव्हतं की वर्षा बंगल्यावर असं काही सेटलमेंट करायला लवादाचे जे अध्यक्ष म्हणून अध्यक्ष महोदय आहेत ते गेलेले आहेत मुख्य गोष्ट ही ट्रायब्युनल ट्रायब्युनलवर तुम्ही काम करत असताना जज म्हणून तुम्ही काम करत असताना जी एक ज्युडिशियल पॉवर असते त्याच्यात तुम्ही असं करू नाही शकत बुलेट ट्रेन भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आहे तर दुसरीकडे आपण पाहतो की महाराष्ट्रातले जे प्रोजेक्ट आहेत मोठे ते पूर्ण आहेत मात्र उद्घाटन नाही आज व्हायब्रंट गुजरात सुरू झालंय हे सगळं झाल्यानंतर ते महाराष्ट्रात आपली उद्घाटनाला सुरुवात होणार आहे पण अजून एक आहे बुलेट ट्रेनची जागा आपल्या बीकेसी मध्ये महाराष्ट्रातल्या बीकेसी मध्ये जी काही जागा होती ती फुकट दिली आहे बुलेट ट्रेनला पण टोल एमटीएच लावलाय म्हणजे आपण महाराष्ट्रातले जर नागरिक असू तर तुम्ही पैसे भरा पण आम्हाला सगळं फुकट पाहिजे आहे काही तास अपेक्षा तर दीड वर्ष त्यांनी एवढं खेचल्यानंतर न्याय काय मिळेल जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड हेच आहे पण नक्की जर तुम्ही पाहिलं तर दोन इथे प्रकार होऊ शकतात एक आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे गेलं तर चाळीस गद्दार हे बाद झाले पाहिजेत पण जे, जे भाजपला संविधान लिहायचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे त्याप्रमाणे गेले तर आम्ही बाधू पण मुख्य गोष्ट हीच आहे की हा प्रश्न नुसतं आमच्याबद्दल नाही नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल नाहीये जग बघत आहे की ज्या जगात आपण भारताला लोकशाही म्हणून मानतो त्या भारतात आता लोकशाही आणि संविधान टिकणार की नाही ह्याचं लक्ष सगळ्या जगाचं आपल्या महाराष्ट्रावर आहे आणि स्वतःचं नाव खराब करून घेणार नाहीत ही माझी अध्यक्षांकडून अपेक्षा आहे कारण काल तर त्यांनी तसं केलेलं आहे प्रत्येक पाऊल स्वतःची बदनामी करायची महाराष्ट्राची बदनामी करायची एवढं असा प्रकार मी कधी आधी पाहिला नव्हता मुख्यमंत्री असताना बुलेट ट्रेनचं होतं मात्र आता सरकार हे भूसंपदाची प्रक्रिया ही पूर्ण होते नाही मला वाटतं अजून एक गोष्ट ते करतील की सर हे सरकार टिकलं नाही पण टिकलं तर मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला हलवतील खरं तर दिल्लीमध्ये आज महाविकास आघाडीच्या जागा वाटपा संदर्भातली बैठक होते काय तोडगा निघेल असं वाटतं आम्ही इंडिया आघाडी जी आहोत ती देशभक्त पक्षांची आघाडी आहोत देशाला भलत्या वाट्यावर नेण्याचे जे मनसुबे आहेत ते तोडण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत आपण पाहत असाल आम्ही संविधान बदलू देणार नाही लोकशाही मारू देणार नाही म्हणून आम्ही सगळे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या विचाराचे पक्ष देशाची लोकशाही वाचवला आलेलो आहोत मला वाटतं आपण मी महाविकास आघाडी म्हणून इंडिया आघाडी म्हणून नक्की या दोन्ही जागा जिंकू मात्र हातकणंगल्याची जागा आहे शिवसेना सोडणार काय एक मिनिटं लेफ्ट राईट लेफ्ट राईट करतो ना मी तुम्ही अध्यक्ष मोदन सर मला तिथे वरती बसवलं जो काय वाटायला लागेल अगोदर साहेब श्रीकांत शिंदे येऊन गेले आता हे जे गद्दार त्यांच्या बाजूने गेलेले आहेत त्यांनी ह्याच्यावर विचार करावा त्यांचं राजकीय करियर संपून दोन पक्ष फोडून आणि मग एक परिवार फोडून काय नक्की भाजपाने मिळवलं या राज्यासाठी हा प्रश्न पडतोच ना म्हणजे माझं माझं जे दुःख आहे हे तरून ते हेच आहे सत्ता गेल्याचं दुःख नाही आहे तुम्ही जर सरकार चोरलेलं आहे पक्ष चोरलेला आहे पक्ष फोडलेला आहे हे सगळं करून जर तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना नोकरी देऊ शकत नाही रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही इकडचे सगळे उद्योग वेदांता फॉक्सकॉन एअरबस टाटा मेडिकल डिवाईस पार्क बल्ड्रग पार्क मला वाटतं टेस्ला पण आता जाईल महानंदाचं तिथे जाण्याचा प्रयत्न आहे आणि मग वर्ल्ड कप फायनल पण जर तुम्ही अहमदाबादला पाठवली मग इकडचं सरकार तुम्ही काबीज का केलं आणि लोकशाही का मारली हा प्रश्न आहे आज आपण बघा नोकर भरतीत पण घोटाळा झालाच आहे तो उघड झालाय तरी भरती सुरू आहेत म्हणजे दोनशे पैकी काय दोनशे चौदा मार्क मिळालेत कोणातरी हे सरकार जसं बनवलं तसं हे सगळं चाललंय प्रकार पण राग ह्याच गोष्टीचा नाही की नक्की मग तुम्ही काय मिळवलं ह्या चाळीस गद्दारांचे करिअर तर संपवलेत ते पुन्हा निवडून येऊ शकत नाहीत बाद तर होणार पण त्यानंतर आनंद साजरा करायचा की चला हे बाद झाले आता पुढचे बाद करायला निघू हे हे हा राजकीय प्रकार एवढा धाणेडं राजकारण कधी मी आयुष्यात पाहिलं नव्हतं मला वाटतं आपण पण कधी पाहिलं नसाल तब चर्चा कोल्हापुरात मला वाटतं ह्या चर्चा आपल्यापर्यंत माझ्यापर्यंत तरी आलेल्या नाहीये जे निष्ठावंत ते आमच्या सोबत आहेत आणि चांगलं काम करत आहेत जे निष्ठावंत आपण पाहत आहे आम्ही पुढे घेऊन जाऊ शकतो हो बघा जर तर आता आम्ही जाणार नाही आता आम्ही सगळे एकत्र जे येत आहोत जे कोणी आपण पण आपल्या मधून पण येऊ शकतो आणि येऊ शकतो म्हणजे मी तिकिटासाठी नाही बोलतय मतदानासाठी जाणतय कारण ही लढाई नुसतं आमची नाहीये नुसतं निवडणुकीच्यासाठी नाहीये आणि मी परत एकदा सांगेन केंद्रत सरकार कोण बनवेल कसं बनवेल हा फार नंतरचा विचार आहे महाराष्ट्र म्हणून आपण विचार करायला पाहिजे ते गल्ली ते दिल्ली मतदान करताना जे कोणी आपले उमेदवार असतील जे जिंकून येतील तर कोण जिंकलं पाहिजे तर महाराष्ट्राचा आवाज बुलंद कोण करेल ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे कारण दिल्लीच्या हातात जर सगळं काही दिलं तर पहा चंद्रपूर लोकसभा असेल किंवा पुणे लोकसभा असेल एक वर्ष आता लोकसभेत आवाजच नाही आहे आणि म्हणून तिकडचे विषय इतर लोक मांडू शकतात की नाही मला माहित नाही पण तिकडचं स्थानिक खासदार नाहीच हो त्यामधून तुम्ही मुद्दे नेमके काय मांडले होते आणि नि? उद्याच्या निकालावरती मला तर आज पत्रकार परिषद झालेली आहे उद्याचा निकाल एक महत्वाचं ठरेल पण जसं मी सांगितलं की स्वतःची बदनामी अध्यक्ष करून घेतील की महाराष्ट्र हिताचा निर्णय देतील हा एक महत्त्वाचा विषय